रत्नदीप दहिवलेजी, तुम्ही भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहात. काय स्थिती आहे हल्ली आता जे आपली विधानसभा क्षेत्र आहेत अर्जुनी मोरगाव, काय तिथे हल्ली स्थिती आहे पक्षाची?
पक्षाची स्थिती आमच्या अर्जुनी मोरगाव जो मतदारसंघ आहे हा एक आरक्षित मतदारसंघ आहे शेड्यूल कास्टसाठी आणि आमच्या मतदारसंघामध्ये भाजपची स्थिती ही आधीपासूनच सुरुवातीपासूनच खूपच भक्कम अशा पद्धतीने, खरं तर म्हटलं तर तो आमचा भारतीय जनता पक्षाचा तो बालेकिल्लाच आहे. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट केलं, लोकांना ते कन्व्हिन्स करू शकले नाही म्हणून कन्फ्यूज केलं आणि संविधानाच्या नावावरती लोकांची दिशाभूल केली आणि त्याच्यामुळे आमच्या जो अर्जुनी मोरगाव क्षेत्र याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदार हे शेड्यूल कास्ट म्हणजे दलित आणि आदिवासी हा जास्त मतदार त्या मतदारसंघात आहेत आणि या संविधान बदलवणार आहे, संविधान बदलवणार आहेत या नरेटिव्हच्या ते बळी पडले. काही वेळेला ते खटाखट राहुल गांधींनी जी एक लोकांची दिशाभूल करणारी आठ हजार पाचशे रुपयाची खटाखट योजना लोकांच्या समोर एक मांडली आणि एक लोक त्याला एक बळी पडले आणि त्याच्यामध्ये एक वेगळ्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आमचा जो उमेदवार होते अतिशय सक्षम उमेदवार असताना सुद्धा भाजपला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये. परंतु हल्ल्या स्थितीमध्ये ते सध्यामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची स्थिती अतिशय भक्कम आहे. नेहमीच त्या ठिकाणावरून भारतीय जनता पक्षाचा आमदार हा निवडून आलेला आहे आणि आता सुद्धा याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची स्थिती भक्कम असल्याने त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार निवडून येणार आहे.
तुमच्याकडनं पक्षाची बांधणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने पक्षाने परफॉर्मन्स करायला पाहिजे तो केलेला नाही आहे, दिस तो दिसत नाही आहे. तर तुम्हाला असं वाटतंय का की विधानसभेच्या आता निवडणुकीचा एक बिगुल वाजलेला आहे, तर विधानसभेमध्ये खरंच चांगला परफॉर्मन्स पक्ष करेल?
हो, नक्की करेल, कारण की आता आम्ही मतदारसंघाची संपूर्ण बांधणी आम्ही केलेली आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष यशोलालजी उपराडे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही अतिशय वेगवान पद्धतीने कामाला लागलेलो आहोत. आम्ही प्रत्येक मतदारसंघात जाऊन बूथा बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांशी थेट संपर्क साधून कुठल्या पर्स्पेक्टिव्हमध्ये मागच्या वेळेला आपल्याला काय प्रॉब्लेम झाले ते आपल्याला काय त्याच्यामध्ये अजून नवीन गोष्टी करतील जेणेकरून आपण त्या बूथवरती एकावन्न टक्के मतं आपण कशा पद्धतीने घेऊ शकू, त्या पद्धतीनं आमची त्या पद्धतीनं आमची मोर्चे बांधणी आम्ही आत्तापासूनच मतदारसंघामध्ये सुरू केलेली आहे.
लोकसभ लोकसभेमध्ये काँग्रेसने नवे उमेदवाराला संधी दिली, ते खासदार झाले, बर्वे असो, किरसान, पडोळे. तुम्हाला असं वाटतंय का की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने सुद्धा नवीन जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना संधी द्यावी, ज्यामुळे पुन्हा पक्ष सत्तेत येईल?
हा संपूर्ण विषय जो आहे हा पक्षश्रेष्ठींवरती अवलंबून आहे आणि पक्षश्रेष्ठी नक्कीच पक्षाच्या दृष्टीने काय हितकारक आहे याचा संपूर्ण विचार करेल. पक्षातर्फे सुद्धा एक बूथ लेवल कार्यकर्त्यांपासून सगळीकडे सर्वेक्षण सुरू झालेले आहेत. त्यांच्याकडनं उमेदवारांबाबत एक चाचपणी पण सुद्धा पक्षातर्फे सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो फीडबॅक आहे, मतदारांचा जो फीडबॅक आहे हा पक्षापर्यंत पोहोचणार आहे. मागच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं काय झालं याचं सुद्धा प्रत्येक स्तरावर आमच्या सुद्धा बैठकीमध्ये मंथन होतच राहते आणि त्याच्यामुळे पक्ष निवडणूक कशी जिंकेल यासाठी पक्ष सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून विधानसभेमध्ये सुद्धा एक मोर्चे बांधणीला आणि मतदारांचा उत्साह वाढविण्यासाठी, पक्षाच्या कार्यकर्त्यांचा एक उत्साह वाढवण्यासाठी आम्ही सुद्धा म्हणजे त्या कार्याला लागलेलो आहोत. त्याच्यामुळे पक्ष नक्की काय पक्षाच्या दृष्टीनं एक चांगलं होईल आणि लोकांचे काय म्हणणं आहे ते सगळं लक्षात ठेवून आणि ग्राह्य धरून त्या पद्धतीनं पुढचा विचार करेल.
अर्जुनी मोरगाव जे विधानसभा मतदार क्षेत्र आहे त्यामध्ये संभावित उमेदवार म्हणून तुम्हाला बघितलं जात आहे आणि तुम्ही सुद्धा लागलेले आहेत, तुमच्याकडनं मोर्चे बांधणी सुरू आहे, काय तुम्ही या संदर्भात बोला?
बघा, मी एक पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पक्षाहितासाठी जे जे माझ्याकडनं करता येणं शक्य आहे ते करण्याचा माझा हा एक प्रयत्न आहे. राहिली गोष्ट तिकीट देण्याची, तर माझं जर काम योग्य असेल, पक्षाला जर चांगल्या पद्धतीने मी काम करतो असं वाटत असेल, जनतेचा आणि मतदारांचा जर फीडबॅक जर चांगला जर माझ्या बाजूने जर येत असेल, कौल येत असेल आणि पक्षाने जर मला जर तिकीट दिली तर निवडणूक लढण्यास काही हरकत नाही. परंतु मी स्वतःहून असं काही म्हणणं की मीच निवडणूक लढवणार आहे हे काही योग्य होणार नाही. पक्ष त्या पद्धतीनं मला कुठली जबाबदारी देईल, समजा उद्या एखाद्या वेळेला दुसऱ्या पण उमेदवाराला जर समजा पक्षानं जर उभं केलं उमेदवार म्हणून तर त्यांच्यासुद्धा मी प्रचार करीन. पण एक कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा एक पक्षाकडे इच्छुक म्हणून मागणी करणारच आहे.
हल्ली त्या विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, युतीमध्ये राष्ट्रवादी आहे आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने परफॉर्मन्स करायला पाहिजे होता तो केलेला नाही आहे. वीस हजार अंदाजन ते तुम्ही त्यामध्ये डाऊन आहात. का तुम्हाला वाटतंय का की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट वाटपामध्ये ते तिकीट भाजपला मिळावी यासाठी तुमच्याकडनं काय प्रयत्न राहतील का?
नक्कीच, कारण की तो बालेकिल्ला जो आहे भारतीय जनता पक्षाचा आहे, त्याच्यामध्ये फक्त एकदाच ते मागच्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे संयुक्त युती म्हणजे महाविकास आघाडीची ती त्याला आपण म्हणू शकतो, तर त्यावेळेला त्यांची एक युती होती आणि त्या युतीमध्ये ते केवळ सातशे मतांना त्यावेळेस निवडून आलेले ते आहेत. आणि आता तर तुम्ही सगळं बघितलं, सगळं पक्षांमध्ये स्प्लिट झालेलं आहे आणि सगळं ज्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट होत आहे त्या पद्धतीनं आता प्रत्येक एक एक जागा म्हणजे महाविकास आघाडीसोबत आपल्याला निवडणूक या ठिकाणी एक महायुती म्हणून लढायची आहे, तेव्हा प्रत्येक जागा ही निवडून आणणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. त्याच्यामुळे निवडून येणाऱ्या पक्षाला त्या त्या मतदारसंघात संधी देण्याचा प्रयत्न हा पक्षांकडून राहणार आहे आणि त्या पद्धतीचे पक्ष नेतृत्व वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला चर्चा करताना सुद्धा दिसत आहे. त्याच्यामुळे हा मतदारसंघ आधीपासून भाजपचाच राहिला, त्यामुळे भाजपचा या जागेवरती दावा हा कायम राहणारच आहे.
म्हणजे या निवडणुकीमध्ये ती सीट्स भाजपला मिळणार,
हो, आमच्या सगळ्यांचा आग्रह, आम्ही पक्षाकडे पण ती मागणी लावून धरलेली आहे आणि भारतीय जनता पक्ष लढेल त्यावेळेसच ती जागा पुन्हा त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे.
म्हणजे भाजपचा आमदार ते पुन्हा होईल.
आमच्या पक्षाकडे पूर्ण मागणी आहे की त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार लढला पाहिजे, जेणेकरून लोकसभेमध्ये ज्या कुठल्या म्हणजे वोट ट्रान्सफरच्या ज्या काही आपण घटना लक्षात ठेवतो की ती पुढच्या वेळेला सुद्धा त्या गोष्टीची काही म्हणजे पुनरावृत्ती होणार नाही.
दहिवलेजी, तुम्ही स्पष्ट बोलत नाहीये. तुम्ही संभावित उमेदवार आहात, तुम्ही का बोलत नाही की मी संभावित उमेदवार आहात? तुम्ही संभावित उमेदवार आहात की नाहीये?
मी आधीही सांगितलं आहे, मी संभावित उमेदवार आहेच, मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मागणी करणारच आहे, पण हा शेवटी जो निर्णय आहे देण्याचा हा पक्षश्रेष्ठीवर अवलंबून आहे.
कुठले मुद्दे आहेत की ज्याच्यावर तुम्ही निवडणूक लढणार लढताय लढणार?
युवकांसाठी उद्योगांची आमच्या मतदारसंघामध्ये निर्मिती करणे, एम I D सीची त्या ठिकाणी निर्मिती करणे, त्या ठिकाणी उद्योगांना चालना देणे, अनेक युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे. आमच्याकडे खूप साऱ्या आदिवासी आणि गरीब ज्या मुली आहेत, दलित मुली आहेत, या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करून त्यांना उच्च स्तरापर्यंत नेणे. अनेक जे होतकरू विद्यार्थी त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये त्यांना म्हणजे जाता येत नाही, त्यांना अधिकारी होता येऊ शकत नाही, त्यांचं स्वप्न कुठेतरी मागे राहताना आपल्याला दिसत. मला ते सगळं चित्र पाहून मला सुद्धा फार एक वाईट वाटतं आणि अशा लोकांना सुद्धा मी प्रोत्साहित करून त्यांना पुढे नेणार आहे. ला आणि जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी तर आर्थिक कशा पद्धतीनं त्यांना मदत करता येईल वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या काही करता येतील योजना, नवीन नाविन्यपूर्ण योजना त्या आणून मतदारसंघामध्ये मी त्यांचं करणार आहे. आणि मी एक उच्च शिक्षित तरुण असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची जाण आहे. आणि मी याआधी सुद्धा मतदारसंघामध्ये अनेक विकासात्मक, जेव्हा मी जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून काम केलेलं आहे, तर माझा विकासात्मक दृष्टिकोन हा लोकांपर्यंत आणि माझा अप्रोच लोकांना माहीत आहे की मी कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं काम करू शकतो. त्याच्यामुळे संधी मिळाली तर एक मतदारसंघाचं म्हणजे सोनं करणार.
तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहात, तर काय शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही काय अमूला आमूलाग्र बदल घडवाल त्या?
बघा, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही स्वतःही कार्यरत, आमच्या सुद्धा स्वतःचे आम्ही सुद्धा एक मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवणे, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा चालवणे, हे आमचे उपक्रम तर हे दैनंदिन आमचे आधीपासून असतं ते सुरूच. आम्ही अनेक लोकांना, गरजू लोकांनाही मदत करतो. परंतु त्याही व्यतिरिक्त अजून त्यांना उच्च शिक्षणाची मोफत आणि रेसिडेन्शियल सोय आपल्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने आपल्याला करता येईल आणि त्यांचा विकास म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांचा विकास झाला तर त्यांच्या येणाऱ्या पिढींचा विकास होईल, त्यांच्या आईवडिलांचा विकास होईल, त्यांची आर्थिक सुबत्ता मिळेल आणि असं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं जे काही आमच्या मतदारसंघामध्ये जे काही थोडं राहिलेलं आहे ते आम्ही करणार आहे. पर्यटन आहे आमच्या मतदारसंघामध्ये, टियाडोह धरण आहे, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे, तर तिबेट कॅम्प आहे तिकडे, असे अनेक नैसर्गिक स्थळं आमच्याकडे, नवेगाव बांध नॅशनल पार्क आहे आणि अनेक जे स्थळं आहेत या स्थळांचा सुद्धा विकास करून पर्यटनाला सुद्धा त्या ठिकाणी मी चालना मिळवून देणार आहे. शिक्षणासोबत सोबत पर्यटन आणि उद्योग या तिन्ही गोष्टीचा संगम कशा पद्धतीनं घालता येईल त्या पद्धतीनं माझी पुढची वाटचाल राहणार आहे. आणि त्या पद्धतीने मी लोकांकडे जाऊन ज्या लोकांच्या ह्या सगळ्या ज्या काही आपण ज्याला म्हणतो ज्या इच्छा आहेत ते मला प्रदर्शित करतात. जेव्हा आम्ही लोकांकडे जातो भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी तेव्हा ते लोक प्रदर्शित करतात. नक्कीच लोकांच्या जनभावनेचा आदर करून आपल्याला जर पक्षाने जर संधी दिली तर आपण नक्कीच त्या दृष्टीनं वाटचाल करून आणि संधीचं सोनं करू.
काय तुमच्या विजयाचं गणित राहणार आहे?
तर विजयाचं गणित म्हणजे भारतीय जनता पक्ष हा अतिशय भक्कम आमचा त्या ठिकाणी पक्ष आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की मला मानणारा जो वर्ग आमच्या जो क्षेत्रामध्ये आहे तो, मी जरी भारतीय जनता पक्षात असलो तरी हे वेगळं जे काही नरेटिव्ह या लोकांनी सेट केलेलं आहे की बाबा संविधान वगैरे हे सगळे, परंतु मी भारतीय जनता पक्षामध्ये ज्यावेळेला प्रवेश केला होता त्यावेळेला माझ्यासोबत जवळजवळ पाच हजार लोकांनी, युवकांनी आणि लोकांनी सोबत त्याच्यामध्ये सोबत माझ्यासोबत प्रवेश केला होता. आणि मला सांगतो तुम्हाला सांगतो त्यावेळी चंद्रशेखरजी माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माझा जेव्हा अर्जुनी मोरगाव विधानसभेमध्ये प्रवेश झाला तेव्हा भूतो न भविष्यती अशी लक्षणीय उपस्थिती ही दलित आदिवासीच तरुणांची होती माझ्यासोबत. त्याच्यामुळे हा वर्ग तर आमच्यासोबत राहणारच आहे उलट. आणि हा जो आपण ज्याला म्हणतो आपण हे आमच्याकडे जर आमचा जो आधीचा जो बॅकग्राऊंड आहे, माझी माझी सुरुवात आमच्या आधीची आमच्या वडिलांची जी सुरुवात आहे ती आर पी आयची आहे. त्याच्यामुळे आणि मी जिल्हा परिषद सदस्य, तुमच्या माहितीसाठी जेव्हा जिल्हा परिषद सदस्य जेव्हा पहिल्यांदा झालो तेव्हा गोंदिया जिल्ह्यातला मी एकमेव जिल्हा परिषद सदस्य आर पी आयमधून झालेलो होतो. त्याच्यामुळे आर पी I जे आपण मतदार म्हणतो त्या आर पी I मतदारामध्ये सुद्धा एक माझी जबरदस्त पकड आहे आणि त्याच्यामुळे तेही आहे. मी आणि काँग्रेसचे जे अनेक माझे मित्रपरिवार आहे, काँग्रेसच्या मित्रपरिवारांच्या सुद्धा म्हणजे त्याला आपण म्हणतो पडद्याच्या मागं होऊन त्यांच्या सुद्धा शुभेच्छा ह्या माझ्या पाठीमागं आहेतच आहेत. त्याच्यामुळे मी एक सर्वसमावेशक सगळ्यांना एक चालणारा उमेदवार जर मला संधी मिळाली तर मी नक्की पुढे प्रोजेक्ट होईल. माझ्या बाबतीमध्ये पक्ष पुन्हा काही सर्वेक्षण करायचे सर्वेक्षण करतीलच, परंतु माझं जे आकलन किंवा मला जे माझं पोटेन्शियल माहीत आहे त्या दृष्टीनं मी एक म्हणजे एक भक्कम उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी उभा आहे.
प्रफुल्लभाईचं ते लोकसभा क्षेत्र येतं आहे, ते तुम्हाला असं वाटत नाही का की प्रफुल्लभाई सुद्धा काहीतरी वेगळी बॉलिंग बॉलिंग करून काहीतरी आपल्या बाजूने ते मॅच करतील, जिंकतील, आपल्या उमेदवारासाठी ते प्रयत्न करतील?
सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब हे एक देशाचे नेते, एक मोठे नेते आणि जिल्ह्याची परिस्थिती बघून जिल्ह्याच्या विकासासाठी, कारण की ते सुद्धा एक महायुतीचे मोठे नेते आणि त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये कुठल्या ठिकाणामध्ये काय होऊ शकतं यांचं एक न एक गणित त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांना राजकीय समीकरणं सगळी माहीत आहेत, गणितं सगळी माहीत, परिस्थिती सगळी माहीत आहे. आणि मागच्या वेळेला ती जागा कुठल्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं ते एन सी पीच्या कोट्यात गेली हे सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आता बदललेली आहे. त्यामुळे नवीन परिस्थितीमध्ये नवीन एक प्रारूप ठेवून सगळ्यांनाच काम करावं लागणार आहे आणि महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी कुठे उभे असतील त्या सर्वांना एकामेकाची साथ देऊन आपल्याला त्यांना पुढे न्यायचे आहे. त्याच्यामुळे ते मोठे नेते आहेत, त्यांना परिस्थिती माहीत आहे, तर नक्कीच त्याचा विचार करतील, फेरविचार करतील आणि एक वेगळं कुठेतरी पक्षाच्या दृष्टीनं ते सीटचं अदलाबदल जे काही असेल ते नक्कीच त्या मार्फत ते करतील, मला अशी आशा आहे.
शेवटचा प्रश्न आहे की आपल्या विधानसभा क्षेत्रातील जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आश्वासित करू इच्छिता?
मतदारांना मी आता अजून तो उमेदवार व्हायचाच आहे, होण्याचंच आहे, पण एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे रोजच जातो आहे. माझा संपर्क रोज म्हणजे थेट प्रत्येक घरोन घरी पूर्ण मतदारसंघामध्ये तीनशे अठरा बूथ आहेत आमच्या मतदारसंघामध्ये. त्या तीनशे अठरा बूथवरही बूथच्या कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन गावातल्या नागरिकांसोबत थेट संवाद साधण्याचं माझं काम सुरूच आहे. आणि त्यांचं त्यांच्यामध्ये काय त्यांना पाहिजे आहे, त्यांच्या काय आवडी आहेत, मतदार लोकांना काय पाहिजे, त्यांना तरुण चेहरा का पाहिजे, तरुण लोकांचे काय अपेक्षा आहेत, हे त्यांच्या मला कळलेलं आहे. आता जेव्हा माझ्या मला जेव्हा संधी मिळेल आणि मला जर त्या संधीचं पुढे जर रूपांतर जर भविष्यामध्ये जर झालं तर नक्की मी त्यांच्यासाठी एक खूप मोठ्या मोठ्या गोष्टी, मला आधीच मी सांगितलं आहे, शैक्षणिक असेल, औद्योगिक असेल आणि सामाजिक असेल, धार्मिक असेल, सगळ्या गोष्टीचं समतोल ठेवून हे सर्वसमावेशक विकासात्मक दृष्टिकोन आमच्या मतदारसंघामध्ये माझा राहणार.